चहा लिहिली.
आलं का? पास होईल का? टेंडर वर 3 दिन का टेंडर? ताबडतोब एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद.
एक ग्रुप फोटो घेतो, थोडं पाठीमागे सरका सर.
हा, थोडस या जेथले इकडे या भाऊ.
अरे इकडून या वहिनी, इकडून या.
थोडं थोडं दूर सरका ना.
इथे या पुढे.
हो बलदावजी, या पुढे इकडे.
पालखी या.
थोडं अलीकडे सरका ते पाठी दिसू द्या.
अरे त्यांना इकडे दोन महिला आहेत.
पुढे पुढे जाणार. थोडं थोडं पाठीमागे सरका सगळे. थोडं असं सर.
या इकडे.
मीटिंगमध्ये सॉफ्ट लोन म्हणून देऊन तो द्यायचा असं ठरलेलं आहे आणि तो पण निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्याला आता पैशाची कमी पडणार नाही. लवकरच पुढच्या 6 महिन्यात ही
नागरिकांची मागणी बिना व्याजी द्यावं.
कोणाला लोन सरकार तर सरकार पैशाची आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सॉफ्ट लोन कोणी परत करत नाही.
व्याजाचा विषय नाही.
आम्हाला माहिती काय बडगे साहेबाला माहिती आहे, शासनामध्ये जे आहेत त्यांना सगळ्यांना हो सॉफ्ट लोन कधी पण परत करते, ते लिहायचं असते. ते आमच्याकडे कसं ते आमच्या ह्याच्यावर त्या
वार्ड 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 सुरानगर.
वार्ड वार्ड मधला पार्ट आहे.
त्या भागातील या रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनाप्रसंगी उपस्थित असलेले आमचे सहकारी घनश्याम साहेबाजी, इकडे उपस्थित सर्वच या भागातील नागरिक बंधू भगिनींनो आणि मित्रांनो, सुराणा नगर हा तसा मोठा वार्ड आहे, पार N1 पासून सुरू होतो तो इकडे कैलासनगरपर्यंत जातो. पण आमचा प्रयत्न असा आहे की जास्तीत जास्त निधी इकडे आणून काम करण्याचा प्रयत्न करतो. आपण आतापर्यंत या टर्ममध्ये जवळजवळ 4 कोटी 74 लाख रुपये सुराणानगरमध्ये या वार्डात ऑलरेडी दिलेले आहेत. त्याच्यात ही जवळजवळ 21 आणि 15, जवळजवळ 9 कामं झालेली आहेत त्याच्यामध्ये. आणि आता आपण आज जवळजवळ 75 लाखाच्या कामाचं उद्घाटन व्यंकटेश नगरमधून.
नाही नाही, तुम्ही कॉलनीचे तुम्ही आता.
एक मिनिट, चल ठीक आहे, चल. गणपती बाप्पा करायचा असतो त्याला.
अच्छा अच्छा अच्छा.
आमचा रोजचा धंदाच आहे.
मॅडम हाताने घ्या.
घ्या घ्या होईल, घ्या घ्या.
पहिले आप पहिले गाडी छूट जाएंगे.
50%.
ती सगळी कामं करू. पाण्याचाही प्रश्न आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही 19मध्ये मला मंत्रिपदाची संधी मिळाल्यावर 1680 कोटी रुपयाची योजना मंजूर केली होती. पण थोडंसं आमचं बॅड लक असं झालं की 2.5 वर्ष आम्ही सत्तेत नव्हतो आणि जे सत्तेत होते त्यांनी त्याला निधी उपलब्ध करून दिला नाही आणि त्याच्यामुळे ते काम बंद होतं. पण आता माननीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावर, उपमुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी ताबडतोब पैसे निधी उपलब्ध करून दिला आणि ते काम आता जोरात चालू आहे. जसं पैठणहून इथे पाणी आणायचं काम आज जवळजवळ 60 ते 70% कंप्लीट झालेलं आहे. जॅकवेलचं काम पण जवळजवळ 80% 85% कंप्लीट झालेलं आहे. इंटरनल पाईपलाईन शहरातली ही पण जवळजवळ 70% कंप्लीट झालेली आहे आणि टाक्या पण 55 पैकी 35 टाक्या तयार आहेत. बाकीच्या टाक्या पण काम चालू आहे. पुढच्या 6 महिन्यात ते सगळं काम डिसेंबरच्या आत मी आपल्याला एवढा शब्द देतो, ज्या पद्धतीने आम्ही दर महिन्याला मॉनिटरिंग करतोय, पूर्ण डिपार्टमेंटची बैठक घेतो आणि त्यांचं प्रोग्रेस, वर्क प्रोग्रेस जे म्हणतो ते आम्ही मॉनिटर करतोय. थोडंसं स्लो झालं काम, पण त्याला जो 800 कोटी महापालिकेचा निधी होता तो पण आम्ही कॅबिनेट मीटिंगमध्ये सॉफ्ट लोन म्हणून देऊन तो द्यायचा असं ठरलेलं आहे आणि तो पण निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळे त्याला आता पैशाची कमी पडणार नाही. लवकरात पुढच्या 6 महिन्यात ही
नागरिकांची मागणी बिना व्याजी द्यावं.
कोणाला लोन सरकार टू सरकार पैशाशी देऊ शकतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सॉफ्ट लोन कोणी परत करत नाही.
व्याजाचा विषय नाही.
आम्हाला माहिती काय बडगे साहेबाला माहिती आहे, शासनामध्ये जे आहे. अरे जरा एक फोटो काढून घ्या.
पोलीस पाटील
हो साहेब.
हे आमच्या कॉलनीत पोलीस पाटील बरं.
हा संजय, हा बोल ना.
आज Maharashtra राज्याचे मंत्री महोदय, आपल्या वार्ड, आपल्या विभागाचे आमदार आदरणीय अतुलजी सावे साहेबांनी या शहराच्या विकासासाठी वेगवेगळ्या पद्धतीने आजपर्यंत जेवढा फंड्स मिळाला तेवढा फंड्स आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि साहेब, आज जे तुम्ही आज आपलं फार मोठं एक काम तुमच्यामुळे झालं की कैलासनगरचं आज टेंडर निघालं लाईट शिफ्टिंगचं पोलचं, म्हणजे काही दिवसासाठी
बोल बोल. त्याला आपण निधी दिला, 1 कोटी आपला निधी.
कलेक्टर साहेबांचा चार्ज कॉर्पोरेशनच्या आयुक्ताकडे होता, त्याचाही कसा फायदा करून घ्यावा हे साहेबांनी एक उदाहरण दाखवून दिलं. आणि आपल्या वार्डातल्या वेगवेगळ्या रस्त्यांना सुद्धा त्यांनी भरीव निधी शासनाकडून आणून दिलेला आहे. कारण की महानगरपालिकेच्या मागच्या 5 वर्षात कोणत्याही निवडणुका नाही, पण जेवढे माझ्याकडून काम शक्य होतील तेवढं तर झालेच, पण ह्या टर्मला पूर्ण कोविड टर्म ज्याला आपण म्हणू शकतो, सगळे रस्ते अतुलजींच्या विशेष प्रयत्नातून हे मंजूर झालेले आहेत. व्यंकटेश नगर हा तसा फार मोठा लेआउट आहे, तर आपण त्यांना मागणी पूर्ण व्यंकटेश नगरच्या रस्त्याचीच केलेली आहे.
येणारा भविष्याचा निधी त्यांना माहीत असतो कसा कसा येणार आहे. त्या यादीत त्यांनी सगळे इंटरनल रोड आपले व्यंकटेश नगरचे घेतलेले आहेत. आत्ता हा टप्पा एक जो आहे हा मंजूर झालेला आहे आणि पुढच्या महिन्या 2 महिन्याच्या आतच सगळे रस्ते पण 15 दिवसातच
नाही, 15 दिवसात हा रस्ता आणि दुसरा जो रस्ता आहे तो
पाईपलाईन.
पाईपलाईन. असे हे दोन रस्त्याचा आज दोन कामाचं इकडे आज सुरुवात करतोय.
स्क्रीन गार्ड काढून टाका तुम्ही.
बाकीची पण कामं ईशान्य यांच्याकडे दिलेली, त्यासाठी पण एक विशेष निधी आम्ही मंजूर करून घेतो.
स्क्रीन गार्ड उडवते.